नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली चौवेचाळीस हजार तीनशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली तेरा हजार सहाशे तीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे चौसष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवक आली चौदा हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवक आली अठरा हजार नऊशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे पन्नास. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली अकरा हजार नऊशे चार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवक आली अकरा हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे बासष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली पाच हजार ऐंशी क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे लाल कांद्याच्या आवक आली चाळीस हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे आठ हजार तीनशे सत्त्याऐंशी क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे पाच हजार एकशे पंचवीस क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल. याप्रमाणे असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.